नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. काही वर्षांपूर्वी देशाला एक घटना आली आणि तिने हादरवून टाकलं आणि त्याच घटनेवर आधारित sonyLIVवर नवीन एक सिरीज येते जिचं नाव आहे manvat murders. आणि त्याच निमित्ताने आज माझ्याबरोबर ह्या चित्र या सिरीजची टीम आहे, कलाकार आहे त्याच्यामधले. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आशुतोष गोवारीकर सर, sai tamhankar आणि या सिरीजचे कॅप्टन ऑफ the ship म्हणजे दिग्दर्शक आशिष बेंडे सर. नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
कसे आहात सगळे?
झकास, उत्तम.
एक्साइटेड,
कसं चालू आहे आणि प्रमोशन दणक्यात
एक्सायटेड.
व्हेरी व्हेरी, अगदी अगदी, and we are very excited.
कशी होती आणि आजची सकाळ सुरुवात कशी झाली?
आता आजपासून तुझ्याच इंटरव्ह्यू पासून आम्ही सुरुवात करणार आहोत.
हो,
<laughs> तर खूप एक्साइटमेंट होती की आता जे काय मनात आहे ते सगळं बोलून टाकायचं, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि ही सिरीज बघायला लावायची.
सई?
मी तर I was excited my my look आणि <laughs> अ, मला I like dressing up प्रमोशनसाठी, so I was looking forward की आज अ, जायचं, मग फोटोज टाकायचे, मग आज खूप बोलायचं.
<laughs>
आशिष म्हणाला तसं मन मोकळं करायचं. So we are really excited आणि नर्वस पण तितकेच आहोत, कारण अ, आम्हाला वाटतंय की खूप भारी झालंय, <laughs> लोकांना पण तसं वाटायला पाहिजे अशी आशा आहे.
No, so excited, very excited. Looking forward to the fourth, fourth of October.
आणि ट्रेलर आम्ही पाहिला, कमाल ट्रेलर झालाय. आणि मी जसं सुरुवातीला म्हटलं की त्या घटनेमुळे देश हादरला होता की काय घडतंय नक्की हे लोकांना कळत नव्हतं. अचानक त्या गावामध्ये अशा घटना घडायला लागल्या. सर, दिग्दर्शक म्हणून पहिला प्रश्न मला आवडेल विचारायला की ही सिरीज डिरेक्ट करावी आपण, हे असं कोणत्या क्षणी वाटलं तुम्हाला?
एकतर मुळामध्ये ह्याचं कॉन्सेप्ट डेव्हलप करण्यामध्ये मी नव्हतो. I was the last entry.
Okay.
माझ्याकडे हे स्क्रिप्ट आलं की तू एकदा वाचून बघ.
हां.
तर आहे ना ॲक्च्युली manvat murders, मग तेव्हा नाव नव्हतं ठरलं, पण मानवत हत्याकांडाबद्दल हे आहे, हे साधारण मला बेसिक वन लाईन कळली होती. तर मी एक्सपेक्ट करत होतो की हा तेच खून घडले, एक ऑफिसर गेला आणि त्यांनी शोधलं, हे इतकं बेसिक ते असणार. तर मी काही पूर्वग्रहांनीच ते वाचायला सुरुवात केली. पण जसजसं मी ते वाचत गेलो तर it was not about who done it. तर ऑलरेडी पब्लिक डोमेनमध्ये ह्या केसचे डिटेल्स असतात, लोक वाचतात, त्याच्यावरती माहित्या ऑलरेडी यायला सुरुवात झालेली असते. पण apart from that the way it unfolds, आमचे रायटर गिरीश जोशींनी तो प्रसंग घेऊन किंवा ती घटना घेऊन ज्या पद्धतीने तो स्क्रीन प्ले लिहिला आहे, त्याचं जे क्राफ्टिंग आहे, आणि मग त्याच्यावरती जाऊन मग ह्या सगळ्या लोकांचे अभिनय, आमच्या कॅमेरामनचं जे काही कौशल्य आहे, साऊंड डिझायनर आणि बी जी एम, या सगळ्यांमुळे ते जे एक तयार झाले प्रकरण, ते ॲक्च्युली असं मराठीमध्ये आपण बघत नाही. So we are very proud of our work. <laughs> आम्ही जे काही बाहेर घेऊन आलो.
<laughs>
सो ह्या ट्रेलरची आणि या विषयाची जितकी चर्चा झाली तितकीच चर्चा झाली ती तुझ्या लुकची. सो लुकबद्दल काय एक सांगशील, कारण फोटोज खूप व्हायरल झाले होते आणि आत्ता सुद्धा मी बघते हे तू प्रॉपर या सिरीजसाठी म्हणून ते तू गोंदवून घेतलंस, ते अजूनही राहिलंय का ते काय?
<laughs> सो लुकसाठी मी अ, सर्वस्वी थँकफुल आहे आशिषला, कारण मला असं वाटतं एखाद्या डिरेक्टरनी आपल्याला त्या लाईटमध्ये बघेपर्यंत आपल्याकडे ती ऑपॉर्च्युनिटी येत नाही. आणि मी नशीबवान आहे की मला वेगवेगळ्या लाईटमध्ये वेगवेगळे कॅप्टन्स बघू शकतात आणि जेव्हा एक मित्र प्लस कॅप्टन बघतो तेव्हा त्याचा आनंद द्विगुण होतो. तर मला असं वाटतं टीम, आपली कॉस्ट्युम टीम, त्यांना पण तितकं श्रेय आहे. अ, जेव्हा असं कळलं की असा लुक होणार आहे तेव्हा मी स्वतः एक्सायटेड होते, कारण मी असं ह्याच्या आधी केलंच नाही आहे कधी. जी भाषा बोलली ती पण ह्याच्या आधी बोललीच नाही आहे कधी. So first are always exciting. तर अ, इतकं वेगळं, इतकं छान आणि मी इतकी एक्साइट झाले की मी खास प्रमोशनसाठी हे टॅटूज बनवून घेतले.
<laughs>
<laughs>
तर तुमचाही लुक ह्यातला खूप वेगळा आहे. स्वतःला त्या लुकमध्ये पाहिलं पहिल्यांदा तेव्हा कसं वाटलं? एकदम नाईन्टीज मधला एक वेगळा लुक, यंग लुक आहे.
अ, खूप छान वाटलं. इनफॅक्ट मी कधी अ, अ, माझी नवी नवी हेअरस्टाईल झाल्यापासून मी कधीच असे केस लावून कधी काम केलेलं नाही. So I felt very good to see myself on screen. And हा जो रोल आहे हा मी ॲक्च्युली सी आय डी एका सी आय डी नावाच्या एका सिरीजमध्ये मी अ, एका कॉपचा रो रोल ऑलरेडी केलेला आहे. पण हा हे कॅरेक्टर खूप वेगळं आहे आणि हे कॅरेक्टर एवढं अम, अम, म्हणजे रमाकांत कुलकर्णीजी was known as the Sherlock Holmes of India आणि त्यांनी ज्या प्रकारे केसेस सगळ्या सॉल्व्ह केल्या त्यावेळेला, तर ऑलमोस्ट हंड्रेड पर्सेंट त्यांचा सक्सेस रेशो आहे. आणि the way he was, the way he looked, the way his characteristics are, त्या जितक्या होऊ शकतं तितकं मॅच करायचा प्रयत्न केला आहे. आणि त्यामुळे whatever closest we could come to match that look is that's how the the new attached hairstyle comes on. <laughs>
तुम्ही एक उत्तम दिग्दर्शक सुद्धा आहात. ज्यावेळेस अभिनेता म्हणून ह्या सिरीजसाठी काम करत होतात तेव्हा दिग्दर्शक म्हणून मनामध्ये काय एक चालू होतं, किंवा तुम्हाला असं वाटलं की दिग्दर्शक म्हणून आपण हे आपण का नाही हे केलं?
ॲक्च्युली माझी सुरुवात ॲज अन ॲक्टर झाली आहे. After I became an actor, then I become a director. तर एक समवेअर माझ्यात एक ती सिस्टम सेट इन आहे की you know I switch on and switch off. आणि I think acting करताना I focus only on acting, I focus only on character, only on dialogue. आणि uh, माझा प्रयत्न हा असतो की रायटरने जे लिहिलं आहे आणि डिरेक्टरने जे एक इमॅजिन केलं आहे, एनविजन केलं आहे, do that to the best of your ability. आणि see, direction is very very difficult, पण acting also is difficult. So it cannot be taken lightly and you have to prepare for the role and everything. So so I just switch off and जर का तुम्हाला माझा परफॉर्मन्स आवडला, सगळं श्रेय त्याचं आहे.
दिग्दर्शन करताना सगळ्यात जास्त चॅलेंजिंग कोणती गोष्ट वाटली किंवा एखादा असा सीन की जो तुम्हाला असं वाटलं की बापरे आता हे कसं होईल आणि ते खूप इझी वेमध्ये झालं, ज्या मी ट्रेलरमधला एखादा सीन असेल सांगण्यासारखा तर?
असं कुठलं पर्टिक्युलर सीन मी नाही सांगू शकत. एंटायर वेब सिरीज जी नंबर ऑफ डेजमध्ये जितकं हे शूट करायचं होतं, आठ एपिसोड्स, हे सगळंच चॅलेंज होतं.
किती दिवस लागले?
फिफ्टी वन डेजमध्ये आम्ही हे सगळं संपवलं.
ओ my God.
So just imagine की माझी आधीची फिल्म आत्म पॅम्फलेट ही नाईन्टी मिनिट्सची फिल्म आहे, ती शूट करायला आम्हाला थर्टी एट दिवस लागले. आता हे आठ एपिसोड्स म्हणजे जवळजवळ तीन आत्म पॅम्फलेट हे शूट करायला आम्हाला फिफ्टी वन डेज पाहिजे होते. सो आम्ही इतकं प्लॅनिंग ते सगळं शूटवरती गेलो होतो. तर ह्याच्यातला सगळ्यात डिफिकल्ट आणि एक्सायटिंग पार्ट जो मला पण आवडतो is pre production, ज्याच्यामध्ये आम्ही सगळ्या गोष्टी ठरवतो, कुठले शॉट्स कसे असतील, कुठला शॉटचं ओप कुठल्या सीनचं ओपनिंग काय असेल, क्लोजिंग काय असेल, इथपासून सगळं आम्ही मी आणि माझा डी ओ पी बसून जे करतो ते खूप चॅलेंजिंग पण आहे आणि एक्सायटिंग पण आहे. आणि ह्याच्यानंतर शूटिंगचा पार्ट फक्त एक्झिक्युशनचा राहतो. अर्थात काही काही ठिकाणी जे ठरवलं आहे तसं नसतं. कधी कधी एखादी स्पेस असते ती ठ जेवढी पाहिजे त्याच्यापेक्षा कमी याची असते, एखाद्या बॅकग्राऊंडला एखादी प्रॉपर्टी पाहिजे असते ती कदाचित आलीच नसते. पण because of this pre production तुमचा एक रिदम सेट झालेला असतो. मला काय हवंय, कलाकारांनी कुठल्या टोनमध्ये बोललं पाहिजे, इथपासून सगळं मला माहिती असल्यामुळे ते ॲडजस्टमेंट्स इझी होतात, मग ते फार डिफिकल्ट होऊन जात नाही. So shooting was difficult, execution was difficult, पण असं काही एखादा पर्टिक्युलर सीन नाही आहे.
सई, तू कायम वेगवेगळ्या भूमिकांमधून आम्हाला दिसतेस आणि तुझ्या भूमिका बघितल्या ते असं वाटतं की तू खरंच खूप छान वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका ठरवून करतेस की ही भूमिका आहे तर बाबा ह्याच्यासारखीच आम्हाला तुझी तीच भूमिका पुन्हा दिसेल असं नाही, तू प्रत्येक वेळेस आम्हाला वेगवेगळ्या रोलमधून दिसतेस. ह्या भूमिकेचं काय एक तुला वैशिष्ट्य वाटतं आणि तुला पहिलं ब्रीफ कसं दिलं गेलं होतं या भूमिकेसाठी, कारण त्याचा लहेजा वेगळा आहे, एक बोलण्याची पद्धत वेगळी आहे.
वेगवेगळं काहीतरी करणं ही इच्छा कायम असते, पण ते प्रत्येक वेळेला घडतंच असं नाही. म्हणजे एखादी सिरीज, एखादी फिल्म केल्यानंतर ती रिलीज कधी होईल हे आपल्या हातात कधीच नसतं. सो मी प्रयत्न करते की आधीपेक्षा पुढचं काहीतरी वेगळं असावं, ह्याच्यासाठी मी सतत काय म्हणूया नेटाने प्रयत्नशील असते. आणि आशिष नी मला अप्रोच केलं की तू करशील का हा रोल. तर म्हणजे आशिष दिग्दर्शक आहे, पण त्याच्या आधी तो माझा मित्र आहे. दुनियेसाठी तो दिग्दर्शक आहे, पण तो माझा आधी मित्र आहे. त्याच्यामुळे नाही म्हणायचा विषयच नव्हता. आणि कास्ट ऐकल्यावर तर मग मी उडीच मारली या प्रोजेक्टवरती. सो मला खूप आनंद आहे की मी समिंद्रीचा पार्ट केलेला आहे आणि समिंद्री जड आहे पचवायला. <laughs>
तर तुमच्या भूमिकेविषयी काय आवडेल सांगायला? कारण तुम्ही जसं मगाशी म्हणाला की तुम्ही आधीही सी आय डीमध्ये केली होती एक भूमिका, त्या भूमिकेचा ह्या भूमिकेसाठी काही फायदा झाला का?
होय होय. अ, तसा अ, फायदा एका भूमिकेचा दुसऱ्याला एवढा होत नाही. पण या केसमध्ये काय होतं की मी अ, आधी पुस्तक वाचलं जे रमाकांतजींनी लिहिलं होतं, Footprints on the Sand of Sands of Crime, आणि त्या पुस्तकात त्यांनी कम्प्लीट अकाउंट लिहिलेलं आहे की त्यांनी कसं केस सॉल्व्ह केली. त्याच्यानंतर मी गिरीशनी जी एपिसोड्स लिहिले ते वाचले आणि त्यात एक नाट्यांतर होतं त्याच अकाउंटचं, त्यामुळे I got more information there. पण नंतर I felt you know something personal we need to get. मी आशिषला सांगितलं आणि we went and met Missus Ramakant Kulkarni, अं, त्यांच्या मुली जी आहेत अ, अ, अनिता भोगलेजी, आणि त्यांना आम्ही पर्सनल काही गोष्टी ज्या त्यांच्या आठवणीतल्या आहेत त्या त्यांना विचारल्या की फॉर एक्झाम्पल आता ते कधीही ऑफिसमधलं काम घरी नाही घेऊन जायचे. He was right handed, I am a lefty, I am a left handed person, आणि सो कॉन्स्टंटली ऑन सेट माझी टेंडन्सी नेहमी लेफ्ट हात वापरायची होती, तर Ashish would constantly remi remind me की no, right hand, right hand. ते खूप अ, अ, देवभिरू होते, अ, खूप श्रद्धा होती त्यांची, त्यामुळे ते जिथे जायचे त्यांचं ते ऑलमोस्ट छोटंसं एक असं पोर्टेबल देवस्थान घेऊन जायचे, ते अ, देवघर घेऊन जायचे. तर अशा काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन ज्या आहेत त्या मी इन्कॉर्पोरेट केल्या माझ्या कॅरेक्टरमध्ये. आणि last but not the least, I decide to lose a lot of weight to get fitter for it. त्यामुळे खूप सॅक्रिफायसेस करावं लागले. <laughs>
सिरीज जितकी हादरवून टाकणारी आहे किंवा त्याच्यातून ती जितकी सिरियस वेमध्ये आहे, पण शूटच्या दरम्यान मजाही भरपूर तुम्ही केली असणार आहे. सो काही असे लक्षात राहतील असे काही किस्से आहेत का की आता काही महिन्यानंतर ज्यावेळेस तुम्ही आठवाल तेव्हा तुम्हाला तेच आठवेल आधी?
See, every day was fun. म्हणजे काही अं, काही पर्टिक्युलर लोकेशन, म्हणजे पोलीस स्टेशन असेल, घर असेल, तिथे तुम्ही स्टेशन असता तीन चार दिवस, पाच सहा दिवस. पण त्या व्यतिरिक्त जेव्हा आम्ही मराठवाड्यामध्ये शूट करायला गेलो ॲक्च्युली, तेव्हा एव्हरी डे वॉज डिफरंट. प्रत्येक वेळेस नवीन लोकेशनवरती जातोय, नवीन चॅलेंजेस तिकडे आहेत, नवीन लोक आहेत. आता फिल्म मेकिंग जे आहे ते किंवा कुठलंही शूट जे आहे ते काही वन पर्सन हे नसतं, त्याला एक टीम काम करत असते. सो मी दिग्दर्शक म्हणून मला सांगतो, मला हे लोकेशन हवं, मला हे सीन शूट करायचं. सो आता ते शूट करत असताना मागे काय काय लफडी झाली आहे, काय लोकांनी केलं हे मला माहीत नव्हतं. माझ्यापर्यंत ते thanks to my team की त्या टीमने ते एक्झिक्यूट करायला मदत केली. सो आम्ही एक लोकेशन आहे याच्यामध्ये, एक एका खाणीमध्ये आमचं शूटिंग होतं मराठवाड्यात आणि तिथे एक दोनशे तीनशे लोक आम्हाला हवी होती.
आम्ही दिवसभर सकाळी सूर्योदयाच्या आधीपासून मी, माझा कॅमेरामन आणि कलाकार लोक त्या खाणीमध्ये काम करतोय आणि मग सं रात्री सगळं पॅकअप, संध्याकाळी पॅकअप झाल्यानंतरच आम्ही बाहेर आलो. पण ते अख्ख्या दिवसभर तिकडे वरती जे बेस आमचे लागले होते तिथे काय चाललं हे मला माहितीच नव्हतं. ते आत्ता माग म्हणजे प्रमोशनच्या निमित्ताने मी आमचे बी टी एसचे शॉर्ट्स बघत होतो तेव्हा मला लक्षात आलं की अरे बाप रे, वरती <laughs> एवढं होतं, वरती वेगळा सिनेमा होता.
वरती एक वेगळी सिरीज चालू.
म्हणजे तुमचं चले चलो आता अर्थात तुमचे ते वेगळ्या स्केलला होता भुजमधलं त्या ज्या सगळ्या गोष्टी होत्या, पण इथं साधारण आमच्या स्केलला तेच होतं की एवढी लोक, त्यांच्या सगळ्यांची जेवणं, त्यांच्या सगळ्यांचे कपडे, त्यांना सगळ्यांना त्या उन्हातानामध्ये मॅनेज करणं, त्यांचे ग्रुप्स जे तयार केले त्यांना तसंच उभं करणं, हे सगळे आमचे प्रोडक्शनचे लोक, आमचे असिस्टंट डिरेक्टर हे सगळं करत होते.
तेच ऑलमोस्ट तेच, करेक्ट.
सो ते बघितल्यानंतर मला I am very thankful की मला अशी टीम मिळाली की ज्यांनी माझ्यापर्यंत ही झळ कधी पोचू दिली नाही. सो खूप <laughs> मजा आली या सगळ्या गोष्टी.
प्रत्येक कलाकाराची ना काम करण्याची एक वेगळी पद्धत असते, मग त्यामध्ये येतं एक प्री रिच्युअल किंवा एखादी अशी गोष्ट असते ना की आपण काम सुरू करण्यापूर्वी हे मी के करणार, त्याच्याशिवाय मी काम सुरू नाही करणार. सो मला तुमच्याकडून ऐकायचं की तुमचं असं काही आहे का वेगळं की ही गोष्ट मी काम चालू करण्याआधी रोज करतेच, ह्याच्याशिवाय मी सुरू नाही करत?
Pre production. <laughs>
आंघोळ. नाही, पण जनरली मला मला जेव्हा एखादं कॅरेक्टर दिलं जातं, मला त्याच्याबद्दल प्रश्न विचारायला किंवा मी बरोबर ट्रॅकवरती आहे का नाही हे सतत चेक करायला दिग्दर्शकाबरोबर आवडतं म्हणण्यापेक्षा त्यांनी माझी जर्नी सोपी होते. तर आम्ही सुरू करायच्या आधी मी आणि आशिष भेटलो आणि मी त्याला गडा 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 प्रश्न विचारले आणि मी नोट्स काढल्या. सो सो ही माझी पद्धत आहे प्रत्येकाची, म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरला खरं तर वेगळी पद्धत असू
हम्म.
होय.
शकते, कारण प्रत्येक कॅरेक्टरचा स्वभाव, त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स वेगळे असतात. पण हे कॅरेक्टर थोडं अभ्यास करायसारखं होतं म्हणून ही माझी पद्धत आहे.
नाही, याला धरूनच मी सांगतो, तर ह्या पोस्टरवरती जेवढे चेहरे दिसत आहेत त्या सगळ्यांनी असं काम ह्याच्या आधी नाही केलं. आणि मी दिग्दर्शक म्हणून सुद्धा मी असं कधीच नाही केलं, असिस्ट सुद्धा नाही केलेलं असं प्रोजेक्टला. म्हणजे मराठीमध्ये ट्रू क्राईम जॉनर कदाचित हा पहिल्यांदाच होतो इतक्या वर्षांनी.
या
आणि म्हणजे आशू सरांनी असा पोलीस इन्स्पेक्टर करणं जो डी सी पी रमाकांत करतोय, हे याच्या आधी त्यांनी नाही केलं. त्यांनी सी I डीमधला एक पोलीस ऑफिसर त्यांच्या खूप वर्षांपूर्वी केला होता. सईनी ज्या पद्धतीचं काम केलंय, तू हे बघायला गेलीस तर तुझ्या लक्षात येईल इतकं वेगवेगळं आहे तिचं, प्रत्येक सीनमध्ये ती वेगळं वागते. तिला एक कधी असतं ना की काही सुष्ट लोक असतात, काही दुष्ट लोक असतात, त्यांना आपण दुष्ट ह्याच्यातनंच बघत असतो, त्यांनी तसंच वागणं अपेक्षित असतं. तसं नाही तिचं, ती प्रत्येक सीनमध्ये वेगळं वागते. तुम्ही तिला एका ह्याच्यात बांधू नाही शकत. प्लस तिला आपण एका ग्लॅमरस याच्यामध्ये बघण्याची सवय झालेली असते, पण हे अशा प्रकारचे ग्रामीण पात्र ती करते, तिच्या आयुष्यात कदाचित ती पहिल्यांदाच करते.
अं, सोनाली ज्या पद्धतीचा कॅरेक्टर, ह्या प्रकारचं आता तू बघितलं असेल ट्रेलरमधला जो शॉट की ती ज्या पद्धतीने अग्रेसिव्हली बोलते, कधी बघितलं आपण तिला असं करताना? We have never seen. Makarand sir, Makarand sir विनोदी अभिनयाचं बादशाह आहेत ते. म्हणजे कितीतरी आम्ही म्हणजे त्यांच्यावर काम करायला लागल्यापासून दोन टेकच्या मध्ये ते जे बोलतात ते ऐकण्यासाठी मी ते सिंग साऊंड माईक लावून बसायचो की बाकी सगळ्या खड्ड्यात गेलं, मला त्यांचे ते विनोद ऐकायचे. पण तो माणूस जेव्हा ट्रान्सफॉर्म होतो, जे मी त्यांचा एक किस्सा सांगतो. आमचं फोटोशूट होतं आणि आत्म पॅम्फलेट माझा सिनेमा रिलीज व्हायच्या आधी त्या फोटोशूट झालं होतं. मागच्या वर्षी सहा ऑक्टोबरला रिलीज होती, या चार ऑक्टोबरला हे रिलीज होते.
हो, nice.
<laughs> सो Okay, so आत्म पॅम्फलेट रिलीज व्हायचा होता, त्यामुळे मकरंद सरांना माहीत नाही मी कोण आहे. पण फोटोशूट सुरू झालं आणि ना त्यांचे फोटो काढताना ना चेहऱ्याची एक विशिष्ट ठेवण व्हायची, अशी हनुवटी वगैरे वरती जायची. तर ते ना विनोदी अभिनेता असल्यामुळे त्यांच्या ते अंगवळणी पडलेलं एक ते फेशियल एक्सप्रेशन होतं. तर मला असं की त्यांना कसं सांगू, एकतर मी न- न- नवजात डिरेक्टर पण नाही अजून, माझा सिनेमा रिलीज व्हायचा आहे, तर मी त्यांना कसं सांगू? सो मी एका पॉईंटला, सर मला असं वाटतं की ते ते हे करायला पाहिजे. हां, मग त्यांनी मग ते बदललं. त्यांनी सडनली तो अं, त्या कॅरेक्टरची नोट पकडली, सगळं फोटोशूट झालं आणि सगळं झाल्यानंतर आवरून घरी जाताना सगळ्यांना बाय करताना ते जे तुम्हाला सांगितलं ना ते सतत रिमाइंड करा मला, मला सवय ते करायची, यू आर राईट असं म्हणून ते गेले. सो सगळ्यांना माहिती होतं की त्यांनी हे असं केलेलं नाही आणि प्रत्येकाला काहीतरी वेगळं करायचं, इन्क्लुडिंग डिरेक्ट करताना मला सुद्धा. सो ते एक्साइटिंग होतं सगळ्यांसाठी.
क्या बात आहे. आशुतोष सर, तुम्ही मगाशी म्हणालात की ऍक्टिंग करणं आणि डिरेक्शन करणं दोन्ही गोष्टी तसं बघायला गेलं तर कठीणच आहेत, पण तरी ह्यात तुम्हाला त्यातल्या त्यात सोपं जास्त काय वाटतं?
होय. खूप अवघड क- प्रश्न आहे हा. अं, सोपं, ओके, त्यातल्या त्यात I will say acting is more liberating.
Acting, yes,
कारण जो डिरेक्शन करताना जो सेट असतो, त्या सेटवर जे काही घडत असतं त्याच्यात माझी इन्व्हॉल्वमेंट असते. त्यात एच ओ डीजचे माझ्यासाठी प्रश्न असतात, काही टिकमार्क्स मला करायचे असतात, बरंच काही करायचं असतं before I can take a shot. ॲक्टिंगमध्ये for me it's like entering a spa where I have to only focus on my part, my character, not worry about the color of the curtains, not worry about co-actors, co-actors नाही, दुसरे ॲक्टर्स कपडे काय घालतायत, what is the costume, काही मला करायची गरज नाही. So definitely acting is much much more easier compared to direction.
hundred percent.
Sai, तू तुझ्या भूमिकेमधून एक कोणती अशी गोष्ट आहे की जी तुला तुझ्यामध्ये आणायला आवडेल?
कुठलीही नाही, झिरो झिरो.
स्वभावात?
आणि हे मला म्हणायला खूप छान वाटतंय, कारण अं, नेहमी असं होतं की एक भूमिका काहीतरी देऊन जाते, काहीतरी घेऊन जाते. मी समिंद्रीकडनं काहीही घेतलं नाही आणि मला त्याचा आनंद आहे.
पण प्रत्येक भूमिकेला दोन बाजू असतात ना, एक चांगली आणि एक वाईट.
नो, there is नो दुसरी बाजू, I am telling you.
आहे दुसरी बाजू, म्हणजे असं मला वाटतं की शेवटी होप आणि माणुसकी याच्यावरती खूप काही राईड करतं आणि तेच आहे म्हणजे जीवनाचं सार. आणि ते कुठेतरी समिंद्रीमध्ये येतं जातं येतं जातं, पण ते विझतं का जळत राहतं is the question. आणि ती स्पेस गाठणं थोडंसं अवघड होतं मेंटली, पण मी म्हणेन की नाही, समिंद्रीकडून म्हणजे तिने मला ही भूमिका दिली एवढंच काय ते तिचं श्रेय असं मी म्हणेन.
क्या बात आहे. खूप छान वाटलं मला गप्पा मारून तुमच्याशी. तुम्ही वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात आणि सिरीजला प्रेक्षकांचा खूप छान प्रतिसाद मिळणारच आहे आणि आम्हाला असेच अजून वेगवेगळे प्रोजेक्ट तुमच्याकडून पाहायला आवडतील आणि वेगवेगळ्या भूमिकांमधून तुम्हाला भेटायला आवडेल. सगळ्यांना जाता जाता एक छान अपील करायचं असेल तर काय कराल?
चार ऑक्टोबरला sony live या ओ टी टी ॲपवरती manvat murders नावाची एक सिरीज येते. मराठीमध्ये असा जॉनर याच्या आधी आपण हाताळलेला नाही आहे. आम्हाला वाटतं आम्ही काहीतरी बरं काम केलं आहे, तर प्रेक्षकांनी नक्की ते बघावं.
मी म्हणेन सगळं विसरा, चार ऑक्टोबरचा रिमाइंडर लावून ठेवा, एवढंच करा तुम्ही सध्या. मग पुढचे एक स्टेप बाय स्टेप आम्ही सांगतो. Manvat murders.
I would say please हा शो बघा, कारण हा पहिला इन अ वे पहिला मराठी ओ टी टी शो आहे, वेब सिरीज आहे. तुम्ही बघितलं, तुम्ही तुम्हाला जर का आवडलं तर मग अजून आपण मराठीमध्ये शोज असे करू शकू. So please see on fourth October.
क्या बात आहे. Thank you so much.
Thank
I
Thank you,
you,
Thank you, thank
wish all the very best.
thank you, thank you.
thank you.
you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.